शेतकरी बंधूंनो, तुमच्या कांद्याचे कांदा पीक आहे, त्या कांदा पिकाचे शेंडे पिवळे पडलेत का, पात पिवळी पडले आहे का? म्हणून आजचा हा व्हिडिओ मी घेऊन आलेलो आहे आपल्यासाठी की कांदा पिकाचे शेंडे आणि पात पिवळी पडली तर काय करावं. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सचिन मिंडे आपल्या सर्वांच्या आवडत्या कृषी वार्ता या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी बंधूंनो, सध्या जर बघितलं तर मागील आठवड्यामध्ये तर कांदा पिकाचं फार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला समस्या दिसत आहे. उत्पादन खर्चात खूप वाढ झाली आहे, त्याच्यामुळे उत्पादन कमी निघतंय, खर्च जास्त होतोय. खरीप कांदा लागवड झाली तेव्हा कांद्याला पीळ पडणं, कांदा पिकावरती मावा पडणं, ज्याला थ्रिप्स म्हणतो आपण, थ्रिप्स पडणं, करपा रोग असेल, प्लॉटचे प्लॉट बसले होते. त्यात आता अवकाळी पाऊस झाला. मागच्या आठवड्यामध्ये जर बघितलं तर अवकाळी पाऊस, त्यामुळे जो काढणीला आलेला जो खरीप कांदा आहे तो कांदा सडत आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसानसुद्धा होत आहे, काहींचं नुकसानसुद्धा झालेलं आहे. आणि त्यात पुन्हा कांदा बाजारभाव हे अनिश्चित स्वरूपाचं झाल्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. मागच्या आठवड्यामध्ये जे चक्रीवादळ झालं किंवा पाऊस झाला, धुकं येते, दररोज धुकं येते, यामुळे तर शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. कांद्याचे प्लॉटच्या प्लॉट बसत आहे. आणि सध्या आपल्या राज्यात कांदा पीक मोठ्या प्रमाणामध्ये लागवड केलेली आहे. काही शेतकरी बांधवांनी जे रब्बी कांदा आहे, उन्हाळा कांदा आहे, त्याची रोपं टाकलेले आहे किंवा लागवड झालेलं कांदा पीकसुद्धा हे जे बदलतं हवामान आहे, ह्या बदलत्या हवामानामुळे खराब होत आहे. पातीचे शेंडे पिवळे पडणं, त्याच्यानंतर पात आहे ती पात पिवळी पडणं, खोडालगतची जी खालची पात असते ती पात पिवळी पडणं, ही समस्या शेतकरी बांधवांना भेडसावत आहे. म्हणून आजचा हा व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे की कांदा पिकाची जी शेंडे किंवा पात आहे ती पात पिवळी पड का पडते आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती काय उपाययोजना केल्या करणं गरजेचं आहे, यासाठी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि काही शंका असतील तर त्या शंकासुद्धा कमेंट करा. आणि या चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून शेजारील घंटी जरूर दाबा. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मी आपल्याला एक सांगू इच्छितो की आम्ही आम्ही म्हणजे मी एकटा आपल्यासमोर जरी येत असलो तरी आमच्या पाठीमागं काम करणारी जी टीम आहे ती टीम काय करते की आपल्यासाठी एक नवीन सचिन मिंडे कृषीवार्ता ॲग्रो कन्सल्टन्सी नावाची जी सर्व्हिसेस आहे ही सर्व्हिसेस आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही काम करतोय. लवकरच आपल्या याच्यामध्ये सेवेमध्ये रुजू होऊ. तर शेतकरी बांधवांनो, कांदा पिकाची जी शेंडी आहेत, पात आहे, ती पिवळी का पडते? सुरुवातीला आपण बघू की जे पिवळेपणा आहे किंवा पातीचे जे शेंडे आहेत ते शेंडे का पिवळा पिवळे पडतात, तर त्याला काही कारण आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कांदा पीक हे पाण्याच्या बाबतीमध्ये अतिशय असं सेन्सिटिव्ह असतं. म्हणजे कांदा पिकाला पाणी फार झालं तरी चालत नाही, पाणी फार कमी झालं तरी चालत नाही. कांदा पिकाची मुळं ही जमिनीच्या वरच्या भागात वाढत असतात, म्हणजे जास्त खोलवर काही जात नाही. त्याच्यामुळे जर कांदा पिकाला पाणी जास्त झालं किंवा कांदा पिकाच्या जमिनीमध्ये जर नेहमी ओलावा राहत असेल तरीसुद्धा कांद्याची पाते ही कांद्याची पात पिवळी पडू शकते. म्हणजे हे एक कारण झालं त्याला की सतत असणारा ओलावा किंवा सारखं सारखं ज जमिनीमध्ये अतिरिक्त पाणी, आणि जर पिकाला पाणी जास्त झालं आणि जमिनीचा सारखा ओलावा जर असेल तर जी पिकाची मुळं आहेत की जी किंवा जी अन्नद्रव्य अपटेक करणारी जी मुळं असतात ही मुळं लॉक होतात आणि ते अन्नद्रव्य ते जमिनीतून अन्नद्रव्य ते अन्नद्रव्य अपटेक करणं त्यांना अवघड जातं. त्याच्यामुळे सुद्धा जे अन्नद्रव्य पातीच्या शेंड्यापर्यंत पोहोचत नाही आणि त्याच्यामुळे पातीचे जे शेंडे आहेत ते शेंडे पिवळे पडू शकतात. त्याच्यानंतर पुढचं कारण म्हणजे ढगाळ हवामान, सकाळी पडणारं धुकं, दव, सतत दोन चार दिवस पडणारा रिपरिप पाऊस, ऊन न पडणे, याच्यामुळे सुद्धा पिकाच्या पातीमध्ये जे प्रकाश संश्लेषण प्रक्रिया आहे म्हणजे अन्न तयार करण्याची प्रक्रिया आहे त्या पिकासाठी, तर ती मंदावली जाते आणि कांदा पिकाची पात आणि शेंडे हे शेंडे परिणामी पिवळे पडतात. हे एक त्यातलं एक महत्त्वाचं कारण आहे. त्याच्यानंतर जे दु धुकं येतं, दव पडतं, सकाळी पडणारे जे धुकं आहे किंवा पातीच्या शेंड्यावरती दव साचतं आणि त्याच्यानंतर काय होतं की एक नऊ वा नऊ साडेनऊ वाजेपर्यंत धुकं असतं, दव असतं पातीच्या शेंड्यावरती आणि ते नंतर ऊन पडतं. ते कडक ऊन पडलं की ते जे पातीवरचे जे दव आहे ते गरम होतं आणि तिथं पातीला चटका बसतो, त्याच्यामुळे सुद्धा ते शेंडे आहेत ते शेंडे कर्जळलेले दिसतात. त्याच्यानंतर कांदा पिकाला सूक्ष्म अन्नद्रव्य हे अतिशय महत्त्वाचं असतं, तर त्याच्यामध्ये मायक्रो ज्याला आपण मायक्रोन्यूट्रिएंट म्हणतो तर त्याची कमतरता असेल तरीसुद्धा कांदा पीक हे कांदा पीक पिवळं पडू शकतं. आणि त्याच्यानंतर कांदा पिकावरती थ्रिप्स म्हणजे ज्याला आपण फुलकीड म्हणतो, तुम्ही मावा म्हणता, याचा जर प्रादुर्भाव असेल, करपासारखं बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव असेल आणि किंवा अजून काही त्याला कारणं आहेत तर याच्यामुळे सुद्धा कांद्याची पाते ही पात किंवा जी शेंडे आहेत ती शेंडे पिवळे पडतात. या कारणामुळं आपलं पीक आहे ते पीक जर मागील आठवड्यातले झालेला अवकाळी पाऊस असेल, सतत पडणारा दोन चार दिवस पाऊस असेल, धुकं असेल, ढगाळ हवामान असेल, थ्रिप्सनं केलेला अटॅक असेल, मायक्रोन्यूट्रिएंट किंवा जी सूक्ष्म अन्नद्रव्य याची कमतरता आहे, याच्यामुळं बऱ्याच शेतकरी बांधवांना ही समस्या उद्भवत आहे. म्हणून याच्यावरती काय उपाययोजना करायच्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर हे आपण कारणं बघितले, आता त्याच्यानंतर आपण काय बघणार आहे की याच्यासाठी काय करायचं किंवा कुठल्या फवारण्या घेतल्या गेल्या पाहिजे, कशा पद्धतीनं आपल्याला हे कव्हर करता येईल. त्याच्यासाठी मी फक्त आपल्याला दोन ज्या फवारण्या आहेत त्या फवारण्या सुचवणार आहे. तर त्या फवारण्या कशा पद्धतीने घ्यायच्या आणि किती दिवसाच्या अंतराने घ्यायच्या तर हे बघूया. तर जी पिवळी पडलेली पाती किंवा जे शेंडे कर्जळलेले, शेंडे पिवळे पडलेले, आता हे स्टॉप करायचं असेल किंवा याला थांबवायचं असेल तर आपण पहिली फवारणी घेतली गेली पाहिजे. त्याच्यामध्ये पहिल्या फवारणीमध्ये सांगत की एखादं साधं बुरशीनाशक, त्याच्यामध्ये एम पंचेचाळीस, आता एम पंचेचाळीस घ्यायचं, त्याच्यामध्ये दोन ग्रॅम प्रति लिटर पाणी, त्याच्यामध्ये पुन्हा रिजंट गोल्ड, बायर कंपनीचं जे रिजंट गोल्ड येतं ते दोन एम एल प्रति लिटर पाणी, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक मायक्रोन्युट्रिएंट घ्यायचं. महाधनचं जर मायक्रोन्युट्रिएंट घेतलं तरी चालतं, चार ग्रॅम प्रति लिटर पाणी, आणि त्याच्यामध्ये <clears throat> चांगल्या प्रतीचं मार्केटमध्ये भेटणारं नॉन आयोनिक स्टिकर घ्यायचे. तर याच्यामुळे काय होईल की तुम्हाला चांगल्या पद्धतीचा रिझल्ट येईल. ही पहिली फवारणी घ्यायची. फवारणी मी तो आपल्याला पुन्हा सांगतो की याच्यामध्ये पहिलं एम पंचेचाळीस दोन ग्रॅम प्रति लिटर पाणी अधिक रिजंट गोल्ड हे कीटकनाशक आहे दोन एम एल प्रति लिटर पाणी, प्लस त्याच्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य ज्याला मायक्रोन्युट्रिएंट म्हणतो ते महाधनचं चार ग्रॅम प्रति लिटर पाणी आणि त्याच्यामध्ये नॉन आयोनिक स्टिकर घ्यायचं चांगल्या क्वालिटीचं दोन एम एल प्रति लिटर पाणी. या पद्धतीनं जर ही जर पहिली फवारणी घेतली तर आपल्याला जे शेत शेंडे पिवळे पडलेले पातीचे तर ते बऱ्यापैकी कंट्रोल होतील किंवा त्या ठिकाणी ते स्टॉप होतील. आता ही झाली पहिली फवारणी. आता याच्यामध्ये आपण काय घेतलं, एक बुरशीनाशक घेतले, एक कीटकनाशक घेतले, मायक्रोन्युट्रिएंट घेतले आणि स्टिकर घेतलेले, नॉन आयोनिक स्टिकर घेतलेले. याचा चांगल्या पद्धतीचा आपल्याला ह्या सगळ्या औषधं लागू होण्यासाठी फायदा पडत फायदा होत असतो. त्याच्यानंतर ही पहिली फवारणी झाल्यानंतर दुसरी फवारणी, ह्या पहिल्या फवारणीच्या आठ ते दहा दिवसानंतर, वातावरणामध्ये चेंज झालं तर आठ दिवसानंतर आणि वातावरण जर व्यवस्थित असेल तर दहा दिवसानंतर, म्हणजे आठ ते दहा दिवसानंतर दुसरी फवारणी घ्यायची आहे. तर दुसऱ्या फवारणीमध्ये काय घ्यायचं आपल्याला, तर दुसऱ्या फवारणीमध्ये घ्यायचे कॅब्रिओटॉप. हे कॅब्रिओटॉप घ्यायचे अडीच ग्रॅम प्रति लिटर पाणी अधिक त्याच्यामध्ये घ्यायचे सिलिकॉन दोन एम एल लिक्विड सिलिकॉन जर असेल तर दोन एम एल प्रति लिटर पाणी आणि त्याच्यामध्ये घ्यायचं आपल्याला चा मार्केटमध्ये भेटणारे किंवा बाजारामध्ये भेटणारं चांगल्या प्रतीचं नॉन आयोनिक स्टिकर घ्यायचे. नॉन आयोनिक स्टिकर हे अतिशय महत्त्वाचे आहे. तर कॅब्रिओटॉप हे आपल्याला अडीच ग्रॅम प्रति लिटर पाणी, सिलिकॉन दोन एम एल प्रति लिटर पाणी आणि त्याच्यामध्ये नॉन आयोनिक स्टिकर ही जर दुसरी फवारणी घेतली तर आपल्या कांद्याची जी जे पिवळेपणा आहे किंवा जी पात कर्जळल्यासारखी दिसते ती नक्कीच आपल्याला चांगल्या पद्धतीनं रिकवर व्हायला सुरुवात होईल. ढगाळ वातावरणामुळे जे आलेलं थ्रिप्स आहे तो थ्रिप्स कमी होईल, बुरशीजन्य बुरशीचे जे बीजाणू आहे ते वेळीच नष्ट केल्यामुळे काय होईल, पात पिवळसर पडणार नाही आणि जे सूक्ष्म अन्नद्रव्य घेतलेले आपण ही फवारणी घेतलेली आहे त्याच्यामुळे जो काळोखी आहे ती काळोखी पिकाला चांगली येईल, अन्न तयार करण्याची जी प्रक्रिया ती जलद होती आणि पिकाला एक ताकद येते. जे न्यूट्रिएंट आहे किंवा अन्नद्रव्य आहे ते अपटेक करण्याचं त्यांचं काम वाढतं. तर अशा पद्धतीनं आपण ही फवारणी घेऊन आपल्या कांदा पिकाचा जो पिवळेपणा आहे, शेंडे पिवळे पडले किंवा खालची पात किंवा कडेचं पान सुरुवातीला पिवळं पडतंय तर त्याला आपण त्या ठिकाणी थांबू शकतो. तर अशा पद्धतीने या दोन्ही फवारणी घेऊन आपलं कांदा पीक ह्या बदलत्या हवामानामध्ये आपण वाचू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून जरूर कळवा. आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो, इथेच आपली रजा घेतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.